हे आहे बोधगया येथील जगन्नाथ मंदिर, त्यानंतर रामजानकी मंदिर आणि ह्याच्या बाजूलाच भगवान गौतम बुद्धांनी जे ज्ञानप्राप्ती केली ते बोधिवृक्ष सुद्धा या ठिकाणीच आहे. हे भगवान जगन्नाथ यांचं मंदिर आहे, जगन्नाथ मंदिर बोधगया. हे आहे भगवान श्री रामचंद्र प्रभू, सीतामय्या आणि हनुमानजींचं बोधगया येथील मंदिर. हे जगन्नाथाचं मंदिर आहे आणि याच्या बाजूला आता महाबोधी महाविहार मंदिर आहे. बहुतेक तिकडे मोबाईल अलाउ नाही अशा सूचना आहेत, तरी पण आम्ही प्रयत्न करणार. सुंदर वातावरण आहे आज. थोडंसं पाऊस येण्याचे चान्सेस होते, पण आता सध्या वातावरण सुंदर झालेलं आहे. या ठिकाणी आमचे दैनिक योग साधक श्री गावंडे काका सुद्धा यात्रेमध्ये आहेत. आरशामध्ये बघा आम्ही कसे दिसतो. आता हे समोर आहे महाबोधी महाविहार मंदिर. बहुतेक आता आतमध्ये आम्हाला मोबाईल नेण्यासाठी अनुमती नसणार. येथे जगन्नाथ मंदिरही बाजूलाच आहे आणि त्याच्या बाजूला लगेच हे भगवान गौतम बुद्धांनी ज्या ठिकाणी ज्ञानाची प्राप्ती केली होती ते मंदिर या ठिकाणी आहे. खूप मोठा ह्या महाबोधी मंदिराचा परिसर आहे. देश आणि विदेशामधून सुद्धा पर्यटक या ठिकाणी पर्यटन करण्यासाठी येतात. बिहार सरकार.
Bodhgaya निर्माण. आजही खूप पर्यटकांची गर्दी या ठिकाणी आहे. हे ऑफिस आहे महाबोधी महावीर टेम्पल बोधगया. आता इथून आम्हाला व्हिडिओ किंवा मोबाईल अलाउ नसणार. Welcome to Mahabodhi Mahavira temple, world heritage site.